मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आता ह्या प्रियाची विटनेस बॉक्समध्ये अर्जुन जो आहे तो साक्ष घेत असतो, तेव्हा प्रिया ही विटनेस बॉक्समध्ये उभी असते. तेव्हा अर्जुन जो आहे तो आपल्या प्रियाला बोलतो की तू विलासचाच खून केलेला आहे, कारण विलासचं पुस्तक जे होतं ते तुझ्या हातात होतं. तू आत्ताच्या आता खरं बोल, खोटं बोलण्याचा प्रयत्न तू करू पण नको. असं पण जेव्हा हा अर्जुन जो आहे तो ह्या आपल्या प्रियाला बोलत असतो तेव्हा प्रिया खूप चिडलेली असते आणि दामिनी देशमुख जी आहे तिचीसुद्धा खूप वाट लागलेली असते. महिपत जवळ असतो. त्याच वेळेस आता ही प्रिया जी आहे ती खूप चिडते आणि या अर्जुनला सांगते की मी गोळी झाडली नाही तर गोळी ही साक्षीने झाडली आणि मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं. असं जी तन्वी आहे ती आता जेव्हा अर्जुनला सांगत असते तेव्हा मात्र जेवढे कोर्टामध्ये बसलेले असतात त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आज साक्षीने जो काही गुन्हा केलेला आहे ती साक्षी जी आहे ती प्रियाने कोर्टामध्ये सांगितलेली आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.